ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये मालिकेमध्ये आता आपल्याला कल्पनाचं रौद्ररूप पाहायला मिळणार आहे. ज्या वेळेला प्रियाची एक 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 पापाचे घडे भरत चाललेले आहेत, कल्पना तिचं ऑब्झर्वेशन करते आहे आणि प्रत्येक वेळेला प्रियाच तिला दोषी दिसते आणि मग शेवटी अशी एक घटना घडते की ज्याच्यामुळे कल्पनाचा बांध फुटतो आणि ही घटना सायलीसोबत रिलेटेड आहे. सायलीला आता जो काही त्रास झालेला आहे त्या सगळ्यामुळे कल्पनाचा असा आता पारा चढतो. पण तो पॉइंट काय आहे? प्रियाने सायलीला त्रास देण्यासाठी असं कोणतं पाऊल उचललंय की ज्याच्यामुळे कल्पना खूपच चिडून आता हा निर्णय घेतलाय? आणि त्यानंतर मग आता इकडे अश्विनला सुद्धा धक्का बसलाय, कारण कल्पनाने जबरदस्त सत्य पुराव्यासकट सगळ्यांसमोर प्रियाचं आणलेलं आहे. मुळातच या सगळ्यामध्ये कल्पनाने प्रियाला एक अशी गोष्ट करताना रंगे हात पकडलंय की त्याच्यामुळे आता कोणीही प्रियाची बाजू घ्यायला तयार नाही. आणि कल्पनाने ही खोटारडी तन्वी आहे, मला सत्य समजलंय असं सांगितलंय. कल्पनाला प्रिया तन्वी नसल्याचा काय पुरावा सापडलाय आणि कल्पनाने असं काय पाहिलंय की ज्याच्यामुळे ठामपणे ही तन्वी नाही असं म्हणते, पाहूया. इकडे माजोर्डी प्रियाच्या दिवसेंदिवस माजोरडेपणा वाढत चाललेला असतो. विमलच्या अंगावरती ओरडत ती आता आत्ताच्या आत्ता मला कॉफी दे असं ज्या वेळेला बोलते तेव्हा विमल तिला सांगत असते की मी तर या सगळ्यामध्ये आता पीठ मळत आहे, थोड्या वेळाने देऊ का? पण त्यावरती त्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता ती सांगायला लागते, अजिबात नाही, तुला माज आले का, आत्ता दे मला. यावरती सायली म्हणते, थांबा विमलताई, कोणत्याही माजोरड्यापणाला तुम्ही आता हिला अजिबात भीक घालू नका. त्यावरती आता इकडे चिडली प्रिया म्हणते, या टुकार मोलकरणीसाठी तू आता मला हे करशील, या टुकार मोलकरणीसाठी तू आता माझा हे करशील, अजिबात मला हे चालणार नाहीये. यावरती मग आता इकडे सांगायला लागते, साव इकडे आता सायली सांगायला लागते, हे बघ प्रिया, तुला जर का या घरचे अधिकार हवेत तर या घरचे हक्कसुद्धा बजावाय हक्क हवे आहेत तर कर्तव्यसुद्धा बजावायला शिक. यावरती प्रिया म्हणते, अच्छा म्हणजे तू आता मला या सगळ्यामध्ये या प्रॉपर्टीतून बेदखल करणार, या घरावरती, या सगळ्यावरती, या पैशावरती माझा पण अधिकार आहे, हे सगळं तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं नाही आहे असं म्हणत प्रिया आता मेन मुद्द्यावरती आलेली असते. आणि हा सगळा प्रकार ऐकून घरच्यांना जरा धक्काच बसतो. म्हणजे आता तन्वी ही पैसा, प्रॉपर्टी या विषयावरती काय बोलत आहे? आणि मग मात्र आता सगळेजण प्रियाच्या विरोधात बोलायला लागतात.
पूर्णाजी म्हणते, तन्वी तन्वी काय बोलतेस तू? यावरती प्रिया म्हणते, आता हे असंच झालंय, तुम्हाला सगळ्यांना माझंच हे दिसतं. पूर्णाजी हिला बोल ना, ही काय बोलते? यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, काय झालं? सायली सांगायला लागते, ही विमलताईंना वाटेल तशी नोकर बिकर बोलती आहे. विमलताई हिला म्हणाल्या की थोड्या वेळात मी तुला बनवून देते, पण ही ऐकायला तयार नाहीये आणि या सगळ्यामध्ये आता मला मला सांगते की थांब म्हणून. यावरती पूर्णाजीची तन्वी मग ती काय चुकीचं बोलली? अगं विमल जर का काम करत असेल तर आम्ही सुद्धा थांबतो. यावरती प्रिया म्हणते, तुम्ही थांबत असाल पण मी नाही थांबू शकत, मी या घरची सून आहे. सायली म्हणते, तू कोणाशी बोलतेस तुला समजतंय का? यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, तू नको मला सांगू. प्रियाचं हे ॲरोगंट वागणं दिवसेंदिवस वाढतच आणि यावेळेला कल्पना पण सायलीची बाजू घेते. चिडलेली प्रिया तन तन करत आपल्या रूममध्ये निघून जाते. मला कुणाशी काहीच बोलायचं नाहीये, म्हणजे या घरामध्ये एका मोलकरणीला जास्त मान आहे पण मला मान नाहीये, असं म्हणत मग मात्र आता इकडे चिडलेली प्रिया आता खूपच रागावलेली असते. त्याच इकडे दामिनी महिपतला भेटायला बोलवलेलं असतं. महिपतला भेटायला बोलवून तिची आता जवळजवळ झोपच उडवलेली असते आणि आता इकडे महिपतची पण तिने झोप उडवलेली असते आणि ती या सगळ्यामध्ये सांगत असते, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही ज्या जुन्या चुका केल्यात ना त्या चुकांचा आता आपण फायदा घ्यायचा. यावरती महिपत म्हणतो, चुका? कोणत्या चुका? यावरती मग आता दामिनी सांगायला लागते, चुका म्हणजे मुळातच तुम्ही आता तन्वी हे जे कॅरेक्टर तयार केलेलं आहेत ना, या कॅरेक्टरची आता मात्र आपल्याला इकडे डिच्चू द्यायची वेळ आलेली आहे. यावरती महिपत म्हणतो, डिच्चू म्हणजे काय? यावरती ती सांगते, बघा जर तुम्हाला केस जिंकायची असेल तर काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मुळातच तुम्हाला ही केस जिंकण्यासाठी एक गोष्ट करायला लागेल आणि ती म्हणजे तुम्हाला आता तन्वीला तुमच्या मार्गातून बाजूला करायला लागेल. यावर महिपत म्हणतो, पण तिला मारायचं? यावर ती चिडलेली आता इकडे सांगायला लागते, दामिनी काय वेड लागले का? मारा बिरायचं कशाला? मारा बिरायचं काहीही नाहीये, मी जे काही सांगते ना तेच आता तुम्ही करायचं आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही आता तिच्या साक्षीचा आपल्याला काहीही उपयोग नाहीये, कारण ती खोटं बोलते हे कोर्टात सिद्ध झालेलं आहे. तिची आणि साक्षीची आधीपासून भेट होती, साक्षीने तिला पैसे दिले होते, बरोबर आहे ना? आता आपण हिच्यावरती उलटं हे टाकायचं की ही साक्षीला ब्लॅकमेल करत होती. ज्या काही जुन्या चुका आहेत ना त्या सुधारायची हीच वेळ आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो महिपत, म्हणजे काय करायचं मला कळत नाहीये. दामिनी सांगते, मी जे बोलेन ना त्या होला हो आता करत राहायचंय, बाकी काहीही नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच महिपत म्हणतो, मला काय हरकत नाही आहे, तुम्ही फक्त मला सांगा काय करायचं. यावरती दामिनी सांगते, मुळातच ती आता जी साक्ष देणार आहे ती कोर्टात ऑलरेडी खोटी ठरली, कारण प्रिया तुमची खोटी ठरलेली आहे. मग आता आपण उलटा गेम खेळायचा.
की याच्यामध्ये साक्षी इन्व्हॉल्व नव्हती, पण प्रिया या सगळ्यामध्ये तिला ब्लॅकमेल करत होती. मग त्यावरती महिपत म्हणतो, बोला बोला काय सांगू? यावरती आता इकडे दामिनी सांगायला लागते, तुम्ही फक्त एकच काम करायचं आहे की या सगळ्यामध्ये तिला आता सांगायचं की तू बाई आता साक्ष देऊच नकोस, तुझी साक्ष नकोच आहे मला. म्हणजे तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं आता कोर्टात हे आपण सिद्ध करायचं आहे की पैसे घेतानाचा सी सी टी व्ही आहे त्याचा आपण वापर करायचा. आपण सांगायचं की साक्षी तिला पैसे देत होती कारण ती साक्षीला ब्लॅकमेल करत होती की मी तुला खुनाच्या ह्याच्यात अडकवेन. तिने खरं तर मधुभाऊंना पाहिलेलं होतं खून करताना, पण ती आता खुनाच्या याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत आहे ते म्हणजे इकडे साक्षीला, कारण साक्षीकडून तिला पैसे घेता येतील आणि म्हणून ती साक्षीला याच्यात अडकवत आहे. हे आता आपण सांगायचं काय याच्यावरती आता इकडे महिपत म्हणतो ठीक आहे, पण मग ती सांगेल ना महिपतनी अगदी म्हटली साक्षीने खून केलाय तर. यावरती मग आता इकडे दामिनी सांगते, तेच तर सांगते, तिच्या जेव्हा गळ्या नाका तोंडाशी पाणी येईल ना त्यावेळेला ती हेच करणार आहे, ती तुम्हाला हेच सांगणार आहे की आता इकडे तिने काही केलेलंच नाही आहे. म्हणजे आता तिने या सगळ्यामध्ये साक्षीलाच खून करताना पाहिलंय, हे तिच्या गळ्याशी आलं ना की ती बोलणार, कारण तिचे वडील तिला या सगळ्यामध्ये आता हे बोलायला भागच पाडणार आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागते दामिनी की तुम्ही मी सांगते तेवढं करा, मी मुळातच रविराजांची भेट घेणार आहे आणि रविराजांच्या समोर असे काही सत्य आणणार आहे की ज्याच्यामुळे आता इकडे तिचा खेळ खतम होईल. असं म्हटल्यावरती आता इकडे तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स तिचे आहेत का, तुम्ही अजूनही माझ्यापासून काही सत्य लपवलेलं आहेत का? यावरती महिपत म्हणायला लागतो, हो हो एक सत्य आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, बोला काय सत्य आहे? त्यावरती महिपत म्हणतो, ते हे म्हणजे ती तन्वीच नाही आहे. आता मात्र दामिनी डोक्याला हात लावते आणि ती म्हणते, मला वाटलंच होतं की इतक्या प्रामाणिक ऑफिसरची मुलगी आता ही अशी कशी असू शकते, ही अशी असूच शकत नाहीये. आणि त्यामुळे आता त्याच्या संदर्भात काही डॉक्युमेंट्स आहेत का तुमच्याकडे? यावरती महिपत त त प प करायला लागतो आणि हो हो आहेत आहेत. यावरती ती म्हणते काय आहेत? त्यावरती ती सांगते की तिचं एक गाठोडं ठेवलंय आम्ही जपून, म्हणजे आता जे खऱ्या तन्वीचं गाठोडं होतं ना ते आम्ही ऑलरेडी रविराजांना देऊन टाकलंय, पण खोट्या तन्वीचं जे काही गाठोडं आहे ना ते गाठोडं म्हणजेच ह्या प्रियाचं ते आमच्याकडे आहे. दामिनी म्हणते व्हेरी गुड, मला वाटलंच होतं की माझ्यापासून या केसमध्ये काहीतरी लपवलं जातंयच. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दामिनी सांगायला लागते, ठीक आहे मग ते गाठोडं मला आणून द्यायचं. यावरती तो म्हणतो मग तुम्ही कोर्टात सांगणार का? यावरती आता इकडे दामिनी म्हणते नाही, आता कोर्टात ना मी उभं करणार आहे ते म्हणजे तिच्या खोट्या बापाला आता तिच्या विरोधात. यावरती तो म्हणतो म्हणजे काय?
यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी, आता काय करायचंय माहितीये का? मुळातच या सगळ्यामध्ये आता रविराज किल्लेदारच तुम्हाला वाचवतील. यावरती मग आता इकडे महिपत म्हणतो म्हणजे काय? त्यावरती आता इकडे दामिनी सांगते, मी मी आता रविराज किल्लेदार यांची भेट घेणार आणि त्यांना सगळं सत्य सांगणार आहे. त्यांना सांगणार आहे की जे काही घडलंय ना ते सगळं सगळं असं आहे आणि मी जी स्टोरी सांगेन त्याला होला हो म्हणायचं. महिपत म्हणतो ठीक आहे, पण माझी मुलगी वाचणार ना? यावरती मग आता सांगते इकडे लगेचच दामिनी, तुमची मुलगी वाचणार शंभर टक्के, शंभर टक्के तुमच्या मुलीला या सगळ्यामध्ये आता इकडे मी वाचवणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी वाचवणार असं म्हणत मग मात्र तिने आता खूप मोठा विडा उचललेला असतो आणि आता दामिनी पुढचं पाऊल टाकते. महिपतला कळत नाही पण या सगळ्याचा उपयोग कसा होणार? त्यावरती ती म्हणते तुम्ही काळजीच करू नका, एकदा का या प्रियाची साक्ष आपण खोटी ठरवली की मग काही आपल्याला टेन्शन नाही आहे. मग आपण या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा आपण साक्षीला वाचवू, तुम्ही चिल राहा असं म्हणत दामिनीच्या डोक्यामध्ये एक छक्के पंजे चालू. मग आता दामिनी इकडे रविराजांची भेट घ्यायला येते. रविराजांची भेट घ्यायला आल्यावर ती दामिनी म्हणते, तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की मी तुमची भेट घ्यायला आली, पण मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत ज्या प्रश्नांची तुम्हाला सुद्धा उत्तरं मिळालेली नाही आहेत. यावरती मग आता इकडे दामिनी सांगायला लागते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे काही कोर्टामध्ये अर्जुन सुभेदार यांचे पुरावे बघितलेत ना, ते पुरावे जरी खरे असले तरी ते पुरावे मॅन्युपुलेट केलेले आहेत. रविराज म्हणतात म्हणजे काय? यावरती आता इकडे दामिनी सांगायला लागते, मुळातच या सगळ्यामध्ये आता अर्जुन सुभेदार यांनी तुम्हाला पुरावे दाखवले असले तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे जे काही घडलंय ते मी तुम्हाला सांगते. जे C C T V footage तुम्ही बघितलं ना, त्यात साक्षीकडून तुमची मुलगी, म्हणजे तिला तुमची मुलगी कसं म्हणायचं याचं मला काही माहीत नाही आहे, पण तुमची मुलगी मी म्हणती आहे कारण आता सध्या ती तुमची मुलगी आहे. रविराज म्हणतात, दामिनी देशमुख काय बोलायचं आहे तुम्हाला? तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते आता पूर्णपणे तुम्ही आता मला सांगा. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, हो म्हणजे ती मुळातच पैसे घेत आहे ते म्हणजे साक्षीला गंडवून. तिला या सगळ्यामध्ये आता साक्षीला सांगायचं होतं की तू पैसे दे तरच मी तुझ्या बाजूने साक्ष देईल, नाहीतर ती साक्षीला अडकवणार होती. रविराज म्हणतात, काय बोलताय तुम्ही? यावरती ती सांगते, मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता महिपत शिकरेंना फोन लावून दाखवते आणि मग तुम्ही बघा. मग ती महिपत शिकरेंना फोन लावते आणि हा शिकरे, अहो काय म्हणताय, म्हणजे आता तुम्ही या सगळ्यामध्ये काही मला त्या प्रियाबद्दल सांगू शकाल का? मग महिपत म्हणतो, कसली प्रिया आणि काय, ती खोटारडी मुलगी आहे, रविराज किल्लेदारला सुद्धा आता फसवते आहे. अहो ती खरी तन्वी कुठे आहे? ती खोटारडी तन्वी आहे. हे तिचं गुपित साक्षीला माहिती आहे, म्हणून तिने साक्षीला धमकावलं की जर का तू या सगळ्यामध्ये हे माझं गुपित फोडलंस तर मी तू खुनी आहेस असं सांगेन.
रविराज आता हतरतात. यावरती आता इकडे दामिनी म्हणते, हा शिकरे, पण तुमच्याकडे काय पुरावा आहे की आता ती खरी तन्वी नाही आहे? यावरती महिपत म्हणतो, पुरावा म्हणजे तिचं अख्खं गाठोडं आहे, पाठवून देतो तुमच्याकडे. तिचं गाठोडं तुमच्याकडे पाठवलं की तुम्हाला समजेल या सगळ्यामध्ये आता इकडे ती किती मोठी फ्रॉड आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतं, रविराज काय बोलताय तुम्ही? यावरती मग आता दामिनी सांगते, हे पुरावे म्हणजे त्यांनी माझ्याकडे काही पुरावे ऑलरेडी पाठवलेले आहेत. तुमची मुलगी ही तुमची मुलगी नाहीच आहे. ती खोटी डी एन ए टेस्टसुद्धा तिने साक्षीला मॅनेज करायला सांगितलेली. हवे तर तुम्ही त्या डॉक्टरांना जाऊन विचारा. साक्षी शिकरेने भरमसाठ पैसे दिलेत, कारण आता हा उलटा गेम तुमच्या मुलीने, आता तुमची मुलगी नाहीच पण हिने खेळलेला आहे. तुमची खरी मुलगी कोण आहे हे तुम्हाला आता शोधायला लागणार आहे, कारण तुमच्या खोट्या मुलीने खऱ्या मुलीचं ज्या वेळेला आता कातडं पांघरलंय त्यावेळेला खऱ्या मुलीला काय केलंय? तिचं गाठोडं जर का हिने शोधलंय तर खरी मुलगी कुठे आहे? रविराज किल्लेदार, तुमची मुलगी पक्की खोटारडी आहे, प्रिया खोटारडी आहे, तिने खोटी साक्ष दिले आणि आता कोर्टामध्ये हे तुम्ही सिद्ध करा. यावरती रविराज म्हणतात, म्हणजे? यावरती दामिनी सांगायला लागते, तुम्ही या कोर्टामध्ये आता इकडे एकच गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तिने तुमच्यासोबत केलेल्या धोक्याबद्दल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, ठीक आहे, मी कोर्टामध्ये हे सगळं सिद्ध करून ती माझी मुलगी नाही हे सुद्धा सिद्ध करेन, पण पहिले मला पुरावे हवे आहेत, कारण बरेच दिवस मला सुद्धा संशय येतो आहे या गोष्टीचा. यावर दामिनी म्हणते, ठीक आहे, मी पुरावे तुमच्याकडे पाठवते. लगेचच इकडे आता ताबडतोब दामिनी सांगते, हे बघा महिपत शिकरे, तुम्ही एक काम करायचं आहे, तुम्ही हे पुरावे पाठवायचे आहेत ते म्हणजे आत्ताच्या आत्ता. यावरती तो सांगतो, कुठे पुरावे पाठवू? यावरती मग आता सांगायला लागते दामिनी, पुरावे पाठवायचे सुभेदारांच्या घरी. यावरती तो म्हणतो, सुभेदारांच्या घरी? पण मी सुभेदारांच्या घरी का पुरावे पाठवू? यावर दामिनी म्हणते, ही दुसरी चाल आहे. आता पुरावे ज्या वेळेला इकडे आता सुभेदारांच्या घरात येतात, कल्पनाला जबरदस्त धक्का बसतो. त्या ह्याच्यामध्ये आता स्पष्टपणे लिहिलेलं असतं, तुमच्या इकडे असलेल्या या तन्वीने डी एन ए टेस्ट खोटी करून आमच्या इथून घेतली होती, ती मुळातच रविराज किल्लेदार यांची मुलगी नाही आहे. यावरती मग आता प्रियाला कल्पना म्हणते, काय आहे हे सगळं? यावरती आता इकडे प्रिया चिडते आणि प्रिया सांगते, तुम्हीच हे सगळं केलेत, तुम्हीच मला या घरातून बाहेर काढायला निघालेत. प्रताप म्हणतो, तोंड सांभाळून बोल, आजपासून तू जे काही बोलतेस ना ते सगळं सगळं आता इकडे आम्ही ना तुझ्यावरतीच हे करणार.
तुझं जरा आगावगिरी जास्त वाटलेली आहे. त्यावेळेला पूर्णाईच्या गोळ्या आणि आत्ता हे सगळं. तितक्यात प्रियाचं खरं गाठोडं तिकडे पार्सल झालेलं असतं. ज्या वेळेला प्रियाचं खरं गाठोडं पार्सल होतं आणि त्याच वेळेला मग मात्र दुसरा जबरदस्त खुलासा होतो आणि तो खुलासा आता मात्र खूप मोठा भयानक असतो. आणि या खुलासानंतर प्रिया तन्वी नाही हे सिद्ध होतं. मग चिडलेली कल्प प्रियाचे साप मुस्काट फोडते आणि ती म्हणते, मला इतके दिवस संशय वाटतच होता की आमची तन्वी इतकी निर्लज्ज असूच शकत नाही आहे, पण आज माझा संशय खरा ठरला, चालती हो या घरातून, असं म्हणत कल्पनाने तिची कायमची हक्कलपट्टी केलेली आहे.